गणपती विसर्जनानंतर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही अधिक खास मानण्यात आली आहे, जिला विघ्नहर्ता चतुर्थी या नावाने ओळखले जाते. या दिवशी श्री गणेशाची उपासना केल्याने इच्छित फल प्राप्त होते. जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीची कहाणी. पुरातन काळ काळी तीर्थवीर्य नावाचा राजा होऊन गेला. त्याच्या राणीचे नाव सुगंधादेवी होते. त्याच्या राज्यात समृद्धी होती. राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते, पण त्याला संतान प्राप्ती नव्हती. राजाने खूप दानधर्म केला, पुण्य कमवले, पण तरीही त्याला संतान प्राप्ती झाली नाही. राजा राणी उदास झाले. ते सतत सतत तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी राजाच्या स्वप्नात वडील आले. त्यांनी गणेशाची आराधना करावयास सांगितले. तसेच संकष्ट चतुर्थीचे व्रत करा असे देखील म्हटले. राजाने सकाळी उठून आपल्या पत्नीला स्वप्नातील घडलेला सर्व प्रकार सांगितला. राजा राणीने ब्राह्मणाला या सर्व व्रताची माहिती विचारली. ब्राह्मणाने सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते. तिला संकष्ट चतुर्थी या नावाने ओळखले जाते. व्रत करणाऱ्याने या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तिळाचे उटणे लावून स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. श्री गणेशाचे नामस्मरण करून दूध, फळे खावे. रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची मनोभावे पूजा करावी. चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी. त्याचा अभिषेक करावा. यावेळी अथर्वशीर्ष किंवा गणेश मंत्राचे पठण करावे. एकवीस दुर्वांची जुडी आणि शमीपत्रे वाहावीत. दूध, धूप, दीप लावून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आरती करून मंत्रपुष्पांजली म्हणावी. तसेच मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा करावी. त्यानंतर पाटावरील पूजा विसर्जित करा. भोजन आणि प्रसाद ग्रहण करा. हे संकष्ट चतुर्थीचे व्रत चार, सात, अकरा किंवा एकवीस वेळा करावे. राजा राणीने या व्रताची शास्त्रशुद्ध पद्धतीने माहिती समजून घेतली आणि मोठ्या भक्तिभावाने हे व्रत पूर्ण केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाला. त्या पुत्राचे नाव कार्तवीर्य असे ठेवले. हा मुलगा पुढे श्री गणेशाचा भक्त झाला. पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे व्रत केले आणि त्यांचे कार्य सफल झाले. तसेच आपले कार्य सफल होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तर संपूर्ण सुफल संपूर्ण. धन्यवाद.